आता वातावरण कसं झालेलं आहे पावसाचं. आज थोडा पाऊस कमी आहे म्हणून तर चालले आम्ही भाजीला. फोन चालला. नमस्कार मंडळी, कशा आहात? मस्त मजेत ना? एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आम्ही चालले मार्केटला भाजी वगैरे घ्यायला. आज थोडा पाऊस कमी आहे, तर आज पंकजला पण सुट्टी आहे, तर म्हटलं चल जाऊन येऊया आपण दोघे. आणि पाऊस पण थोडा कमी आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इकडे थोडा थोडा पाऊस चालू आहे ना. तरी पण 2 दिवसापेक्षा आज जरा बरं वाटतंय, मोकळं मोकळं वातावरण वाटतंय. 2 दिवस 3 दिवस खूप पाऊस जोरात होता. आज आहे पण एवढा नाहीये, बारीक वाटतोय पाऊस. भाजी वगैरे घेतली. इथं पंकज श्रीखंड आणायला गेला. इथं खूप सारे फ्लेवर भेटतात, तर तो श्रीखंड आणण्यासाठी गेलाय. भाजी वगैरे घेतली आणि पंकज तिथं श्रीखंड आणायला गेला. खूप सारे फ्लेवर आहेत तिथे, तर तो इथे गेला. त्याचा मित्राचंच आहे, समोर दिसतंय तिथे. आज पाऊस नाही त्यामुळे जरा बरं वाटते बाहेर वातावरण. आता कंटाळा, 3-4 दिवस झाला पाऊस चालूच होता कंटिन्यूस. छान इथं श्रीखंड मिळतं, जा म्हटलं घेऊन ये जा.
बटरस्कॉचचं नाही मिळालं, स्ट्रॉबेरी फ्लेवर घेऊन आले. छान आहे. 30 रुपयाला आहे ना हा छोटासा डबा? 30 रुपयाला घेऊन आले. अजून दुसरा कोणता आहे? हा इलायचीवाला आहे, जे नॉर्मल असतो तो. छान आहेत पण टेस्टी असतात हा श्रीखंड हे. असे आंबट वगैरे जास्त लागत नाही आहेत. बघू शकता वातावरण मस्त असं झालेलं आहे. संध्याकाळी पावसाचं वातावरण होतं, त्यामुळे म्हणलं आत्ताच भाजी घेऊन यायचं. भाजीवाले पण बोलतात की पावसामुळे भाज्या खूप कमी आलेत मार्केटला, त्यामुळे भाज्या पण सुद्धा महाग झालेत. ही आहे आमची कॉलनी. पोचली आम्ही कॉलनी. सकाळी जोरात पाऊस होता. सुट्टी नाही यांना शाळेला. चला आता जेवण वगैरे झालं, भांडी वगैरे पूर्ण पटकन साफ करून रिकामी झाले आणि आता ह्या भाज्या आणलेल्या आहेत ते साफ करून ठेवायचे आहेत. तर चला तुम्हाला मी दाखवते भाज्या काय काय घेतले ते. तर शेवगे शेंगाचे आहे, वाटाणासुद्धा आणलं, हे बटाटे आहेत, उद्या गुरुवार आहे ते केळी त्यासाठी आणलेले. आणि यामध्ये काय फ्लावर आहे, कोबी आहे, तोंडली आहे, टॅमॅटो आणि दोडकासुद्धा आहे. ह्या थोडीसा पुदिना आहे आणि काय बरं मिरच्या आणि मेथी आहे. मेथी छान भेटली त्यामुळे मेथी घेतलेली. आणि उद्या गुरुवार आहे त्यामुळे आम्हाला फुलं लागतात, ती फुलंसुद्धा आणलेली. आणि इकडे आता पाऊस छान आहे आणि मस्त मला बुट्टा मिळाला. आणि कणसंसुद्धा छान आहे, तशी मोठी लट्ट आहेत कणसं.
50ला मला तीन मिळाली आणि छान आहे तसे भरीव. तर पावसात पाऊस चालू असलं की चहासोबत खायला काहीतरी चटपटी बरं वाटतं, त्यासाठी ही कणसंसुद्धा आणलेले आहेत. ते चला ह्या भाज्या साफ करून मी फ्रीजमध्ये ठेवते आणि नंतर तुमच्याशी बोलते मी. चला दुपारी मक्का आणलेला, ते आता सोलून त्याच्या स्नॅकची तयारी चालली आहे, चहासोबत खायचं आहे, तेच मक्का काढत होते मी. चला आता मी चहा वगैरे बनवणार आहे. चहा झालेला आहे आणि माझं कॉर्न भाजते आणि इकडे तरी काहीतरी चाललंय आज ते दोघांचं. काय चाललंय तुमचं?
प्रोटीन बनवतोय.
ते चालले प्रज्ञाच्या इकडे प्रोटीन पावडर बनवते. प्रोटीन पावडर मागवल्या. आणि ह्या कसल्या बिया आहेत ग?
सनफ्लावर सीड्स आणि पंपकिन सीड्स.
हे कसं कशासाठी?
प्रोटीन मिळतं त्याच्यातून.
पुस्तक.
आणि हे प्रोटीन पावडर.
ते कोणासाठी मागवलंय?
माझ्यासाठी आणि तुझ्यासाठी.
माझ्यासाठी, मम्मीसाठी आणि तिच्यासाठी हे मागवले. हे कधी रोज प्यायचं?
जिम झाल्यानंतर.
आता मी जिमला कुठे जाते?
सांग आधी टेस्ट कशी लागली?
ते मी कॉर्न भाजते. इकडे चहा सुद्धा झालेला आहे. चहा सोबत आपला स्नॅक टाईम चाललाय, त्यासाठी मी कॉर्न भाजते चहासोबत खायला. आज मुलं घरी आहेत, त्यामुळे मुलांना काहीतरी असं खायला चटपटी पाहिजे, त्यासाठी हे बनवते मी, कॉर्न भाजते. छान असे काळे डाग पडेपर्यंत छान असं कॉर्न भाजून घ्यायचं. छान असं भाजल्यानंतर छान टेस्टी लागते. छान असं भाजून घेते मी. यामध्ये थोडंसं तेल, लाल तिखट आपलं घरचं आणि थोडंसं मीठ छान असं टाकून घेणार आहे यामध्ये आणि छान असं परतून घ्यायचं तेल, मीठ आणि तिखट. इकडे आपलं चहासुद्धा झालेला आहे आणि इकडे बाजूला आपलं कॉर्नसुद्धा खाण्यासाठी तयार झालेलं आहे. मग या सर्वांनी चहा आणि कॉर्न आणि बाहेर पाऊस. चला छान अशी गवारीची भाजीसुद्धा आहे, पापडसुद्धा भाजलेलं आहे. इकडे आपली शेवगे शेंगाची आमटीसुद्धा आहे आणि इकडे भाकरी बनवल्या. तर या सर्वांनी आज जेवायला. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचं धन्यवाद.